अपडेट इंडिया टीव्ही हर खबर सच्चाई डोंगरखंडा येथील इसमाचा आढळला विहिरीत मृतदेह तीन दिवसापासून शोध होता सुरू डोंगरखर्डा येथील विठ्ठल पुजाराम पेंदोर व एकोणसाठ यांचा मृतदेह गावालागतच्या विहिरीत आढळला कुटुंबियांकडून तीन दिवसापासून शोध कार्य सुरू होते रविवारी सकाळी गावालागतच्या विहिरीजवळ त्यांचे कपडे चप्पल व टॉवल शेत दिवाणजी श्रावण सोयाम यांना दिसल्याने सदर माहिती उघडकीस आली विठ्ठल पुंजाराम पेंदोर हे व गावातील बकऱ्या राखण करीत होते गुरुवार एकोणीस चरण्यासाठी गेले होते सायंकाळी बकऱ्या घरी आल्या उशिरापर्यंत घरी आले नसल्याने त्यांचा नातेवाईक कडे फोन करून शोध घेण्यात आला याच परिसरात बकऱ्या चरण्यासाठी घेऊन येत होते रविवारपर्यंत शोध कुटुंबाकडून सुरूच होता आशिष भिसे यांच्या शेतातील काम बघण्याकरिता असलेले दिवाणजी श्रावण सोयाम हे शेतातील मशागत करून पीक टाकावे म्हणून गेले असता विहिरी जवळ त्यांना कपडे चप्पल व टॉवल दिसून आला गावात जाऊन गावाकऱ्यांना माहिती दिली विठ्ठल पेंदोर यांच्या कुटुंबियांना सुद्धा माहिती दिली तेव्हा त्यांची ओळख पटली कळम पोलीस गजानन धात्रक हो व यांनी घटनास्थळी पंचनामा केला शव विच्छेदन करण्यात आले असून अंतिम संस्कार डोंगरखर्डा स्मशानभूमी येथे करण्यात आला कळप तालुका प्रतिनिधी विरेंद्र चव्हाण